सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांचं swamimay life shital आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची माऊलींची मूर्ती 5 इंच, 7 इंच आणि 11 इंच, तसंच नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, दत्तगुरू, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे मिळतात. पितळेमध्ये पण मिळतात आणि रेझिनमध्येही मिळतात. तसंच बघा, खूप सुंदर असं पूजा साहित्य किंवा माता लक्ष्मीची मी सेवा सांगते, त्या माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू, सगळ्या गोष्टी, पूजा साहित्य, प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, नॅचरल अगरबत्त्या सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हे सगळं अगदी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. तर ते कसं, माझ्या प्रत्येक प्रोडक्टचा व्हिडिओ बनतो, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करायचे तर माझा व्हॉट्सअप नंबर असतो. त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुमचा पिनकोड, तुमचं नाव, तुमचे डिटेल्स पाठवून द्यायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला कुरिअर चार्ज पण सांगितला जातो. आणि ह्या जे पूजा सामान जे आहे, आमच्या जी पूजा सामग्री मिळते ती अगदी घर बसल्या तुम्ही ती मागवू शकता. गुगल पे, फोनपे पेमेंट करायचं आहे. COD available नाही, कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही, तर तुम्हाला अगोदर ऑनलाईन पेमेंट करावा लागतो. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घरपोच मिळतात. तर बघा, पूजा सामग्रीमध्ये आजचा व्हिडिओ काय असेल, तर आजचा व्हिडिओ आहे माता लक्ष्मीची ज्या मी ताटामध्ये सेवा करते. बऱ्याचशाच ताईंनी हे ताट बघितलेलं आहे. ह्याच्यावरती धनलक्ष्मी कुंचन ठेवते मी आणि मग माता लक्ष्मीची मूर्ती असते कधी कधी. तर बघा, हे असं ताट आहे, तर हे जाळीवालं ताट आहे, ह्याला जाळी पण आहे. बघा, खूप सुंदर असं हे ताट आहे. बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. तर हे ताट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या ताटामध्ये गोमती चक्र, कवड्या, माता लक्ष्मीची पंचरत्न, तसंच धनलक्ष्मी कुंचन, ह्याच्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी ठेवू शकता. तसंच बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू शकता ह्या ताटामध्ये, किंवा हे ताट नैवेद्यासाठी, किंवा आपण एखाद्या देवळामध्ये, मंदिरामध्ये पूजा करायला चाललोय किंवा पूजेसाठी चाललोय, तर ह्याच्यामध्ये तुम्ही पूजेची सामग्री जसं की ओठी असेल, फळं असतील, किंवा तुम्ही साडी वगैरे घेऊन माता लक्ष्मीला किंवा तुमचे जे कुलदेवी कुलाचार करायला जाता त्यावेळी सुद्धा हे तुम्ही ताट भरून शृंगाराचं घेऊन जाऊ शकता आईंची ओटी भरायला. तर असं हे सुंदरसं ताट आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान क्वालिटीचं ताट आहे आणि हे प्युअर ब्रास आहे, प्युअर पितळेचं हे ताट आहे. ज्यांना घ्यायचं आहे, बऱ्याचदा ह्याला घंगाळ म्हणतात. म्हणजे मी आता मेसेज येतात ना, ताई आम्हाला घंगाळ हवंय, तर ह्याला तुम्ही घंगाळ म्हणू शकता, पूजा ताट म्हणू शकता, पूजा थाली म्हणू शकता. प्रत्येक भागामध्ये भाषा थोडीशी वेगवेगळी असते, तर तुम्ही याला पूजा ताट सुद्धा म्हणू शकता. तर हे असं खूप सुंदर असं ताट आहे आणि खूप मोठं आहे बरं का. ह्याचा साईज पण खूप मोठा आहे, छोटं नाही हे ताट. ह्याच्यामधले सगळ्यात मोठं ताट आहे ते एकच होतं पण ते ऑलरेडी डिस्पॅच झाले. त्याच्यामधला हा आतला साईजचा ताट आहे. ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खाली व्हॉट्सअप नंबर माझा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंना धूपदाणी हवी होती, तर बघा ही धूपदाणी आहे, खूप सुंदर अशी ही धूपदाणी आहे. आणि सकाळच्या तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सामुदायिक सेवा मी केली त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा त्याच्यामध्ये जी धूपदाणी आहे ती सुद्धा मिळेल तुम्हाला. आणि ही अशी धूपदाणी सुंदर अशी आहे. ज्या ताईंना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंनी मध्ये नाही का कासव डिश, दिवाळीमध्ये बऱ्याच ताईंनी आपल्याकडून कासव डिश घेतल्या. तर बघा ह्याला असं स्टँड आहे कासवाचं, खूप सुंदर अशी ही डिश आहे. ज्या ताईंना ऑर्डर करायची आहे ह्याच्यामध्ये पण बरंचसं सामान बसतं. जसं की बघा लक्ष्मी माते सेवा करतात तर ह्याच्यामध्ये बघा असे गोमती चक्र बसतात, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कवड्या बसतात, गुंज बसतात, तुमचा धनलक्ष्मी कुंचन सुद्धा एकदम व्यवस्थित आणि इझिली ह्याच्यामध्ये बसू शकतो. तुम्ही ही डिश सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ह्याला कासव स्टँड किंवा कासव डिश असं सुद्धा म्हणतात. तर ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण ही डिश तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ही डिश तुम्हाला कुठेही मिळणार नाही, एवढी सुंदर ही डिश आहे, तुम्ही बघू शकता. आणि लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्युअर गाईचा पंती दिवा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा आहे, तर 2 ते 2.5 तास चालतो. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलाय. बऱ्याच वास्तुशास्त्रामध्ये किंवा आपल्याला पैशाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतात, लक्ष्मी घरामध्ये स्थिर होत नाही किंवा अनावश्यक खर्च आपला अचानक वाढतो किंवा जास्त होतो. अशा वेळी बघा आपण म्हणतो की अरे आम्ही एवढं कमवतो पण आलेल्या वाट्याने पैसा निघून जातो, तर तेव्हा काय होतं लक्ष्मी स्थिर राहत नाही. पण त्यासाठी तुम्हाला बघा उपाय सांगितला जातो की तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा, तुम्ही मेन दरवाजाला लावा किंवा तुळशीला लावा आणि लक्ष्मी मातेसमोर किंवा देवघरामध्ये लावा. तर अशा वेळी काय होतं की हा तुपाचा दिवा बघा तुम्ही 2-2.5 तास चालणार आहे, हा लावून सुद्धा माता लक्ष्मीची सेवा, व्यंकटेश्वर स्तोत्र पठण, पारायण, माता लक्ष्मीचं व्रत, वैभवलक्ष्मी व्रत हे सुद्धा तुम्ही हा दिवा लावून करू शकता. फक्त 20 रुपयाला हा दिवा मिळतो तुम्हाला. तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी जर लावून सेवा केली तरी सुद्धा तुम्ही त्या सेवेचा मला अनुभव नक्की सांगा. तसंच एका ताईंना छानसा अनुभव आलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवा किंवा माता लक्ष्मीच्या सेवेतून काय फलश्रुती होते किंवा त्या सेवेचं खरंच फळ मिळतं की नाही ह्याचा सुद्धा अनुभव मी तुम्हाला शेअर करेल. तसंच बघा माता लक्ष्मीच्या ह्या बांगड्या आहेत. तर बघा ह्या पिवळ्या कलरच्या बांगड्या आहेत माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. तुम्ही 7 घेऊ शकता, 11 घेऊ शकता, 21 घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जसे शक्य आहेत किंवा जेवढ्या घ्यायचे तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. पण 7, 11, 21 अशा क्वांटिटीमध्ये तुम्ही ह्या बांगड्या घ्या. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, तर हा कलर लाल आहे, लाल, पिवळा आणि हिरवा ह्या 3 कलरमध्ये ह्या बांगड्या आहेत. जसं की 7 तुम्ही पिवळ्या घ्या, 7 लाल घ्या आणि 7 हिरव्या घ्या.
किंवा ह्या ज्या सगळ्या बांगड्या आहेत ह्या मिक्ससुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर अशा ह्या बांगड्या आहेत किंवा 21 21 बांगड्या घेऊ शकता, 7 7 घेऊ शकता किंवा तुम्ही 11 11 सुद्धा घेऊ शकता. तर बघा पिवळा, हिरवा आणि लाल ह्या 3 कलरमध्ये ह्या बांगड्या आहेत माता लक्ष्मीच्या. अलंकार ह्याला म्हणतात किंवा त्यांच्या प्रिय बांगड्या आहेत, कारण तुम्ही बघा प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक देवीची ओटी भरायला बांगड्या ही लागतातच. तर या माता लक्ष्मीची तुम्ही जी घरामध्ये नित्य सेवा करता त्या सेवेमध्ये सुद्धा ह्या तुम्ही बांगड्या ठेवू शकता. खूप छान आणि सुंदर अशा ह्या बांगड्या आहेत माता लक्ष्मीच्या सेवेच्या. तर तुम्ही ह्या सुद्धा आपल्याकडून घेऊ शकता त्यांना अलंकारित करण्यासाठी. तसंच बघा खूप सुंदर म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर मी बऱ्याच पूजेमध्ये तुम्हाला दाखवत असते की माता लक्ष्मीला केसर फार प्रिय आहे, तुपाचा दिवा पण प्रिय आहे, तसंच कस्तुरी प्रिय आहे, माता लक्ष्मीला गुलाबाचा अत्तर प्रिय आहे, मोगऱ्याचा अत्तर प्रिय आहे. तुम्ही ते सुद्धा आमच्याकडून घेऊ शकता. तर हे बघा असं केसर आपल्याकडे मिळतं, काश्मीरी ओरिजिनल केसर आहे. माता लक्ष्मीची सेवा करताना न चुकता त्यांच्या नैवेद्यामध्ये 2 काड्या टाकायच्या. जसं की तुम्ही खीर बनवली तांदळाची त्याच्यामध्ये टाकायचं, जसं की तुम्ही माता लक्ष्मी सेवा केली, अभिषेक झालाय, त्यांच्या चरणाशी 2 काड्या ठेवायच्या. तुपाचा दिवा लावतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 काड्या टाकायच्या आहेत. आणि तुम्हाला जी मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा दिली ती पोटली बनवताना त्याच्यात सुद्धा ह्या 2 काड्या टाकायच्या, कारण माता लक्ष्मीला केसर फार प्रिय आहे, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तरी केसरची तुम्ही डब्बी 1 घेऊ शकता, 2 घेऊ शकता, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तसंच बघा खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची ही मूर्ती आहे. बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, कारण कमळ आसनावरती म्हणजे कमळावरती विराजमान माता लक्ष्मीची ही मूर्ती आहे. खूप सुंदर आहे आणि अँटिक आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा ह्याच्यामध्ये अजून एक मूर्ती आहे माता लक्ष्मीची, ती अँटिकमध्ये येते, म्हणजे कोटिंग तसं आहे आणि ही ब्रासमध्ये येते, म्हणजे पितळेचं कोटिंग आहे. जी हवी ती ऑर्डर करू शकता, कारण माता लक्ष्मीची सेवेमध्ये मूर्ती असायलाच पाहिजे. तुम्ही कशीही घ्या, म्हणजे रेझिनची घ्या किंवा पितळेची घ्या. तसंच बघा ही माता लक्ष्मीची मूर्ती आहे, जी हवी ती तुम्ही ऑर्डर करू शकता. तर 2 आहेत, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, कोणीही कन्फ्युजन वाढवायचं नाही आहे. तुम्ही काय करता एकसाथ सगळ्यांचे स्क्रीनशॉट घेता तेव्हा समोरच्याला समजत नाही ना की तुम्हाला काय हवं आहे. तसंच बघा ही एक मूर्ती आहे पितळेची माता लक्ष्मीची, खूप सुंदर अशी. तुम्ही ही सुद्धा मूर्ती आपल्याकडून नक्की ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे बरं का माता लक्ष्मीची ही मूर्ती. तसेच बघा सकाळी मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली, त्याच्यामध्ये मी तुम्हा सर्वांना दाखवलेलं आहे शंख चक्र गदा, ह्याला काय म्हणतात, शंख आणि चक्र असं म्हणतात. तर बघा एकावरती शंख आहे आणि एकावरती चक्र आहे. असा हा दिवा आहे, ज्या ताईंना हवा आहे ते तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. खूप सुंदर असे हे दिवे आहेत आणि माता लक्ष्मीला प्रिय म्हणण्यापेक्षा भगवान बालाजी किंवा भगवान व्यंकटेश्वरांचं स्वरूप आहे शंख चक्र गदा किंवा शंख चक्र नाम, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता.
70 किलोमीटर लांबपर्यंत आहे. ही खरी गोष्ट आहे.
तसंच बघा, हे खूप सुंदर अशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी तुम्ही ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची.
1 करोड जातात तिथे.
हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. जसे तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघता, मी मंत्रपुष्पांजली करत असते, तर ही जी मूर्ती आहे खरंच खूप सुंदर, सुबक आणि छान आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई लक्ष्मी उभी असेल नसावी, पण लक्ष्मी विष्णूंसोबत उभी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहेत, कारण लक्ष्मी एकटी येते तेव्हा ती चंचल असते, तेव्हा ती बसलेली किंवा कमळ आसनावरती विराजमान असावी. तसंच जेव्हा विष्णूसोबत लक्ष्मी असते तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण ते विष्णूसोबत असतात, त्यामुळं त्या स्थिर असतात आणि तुम्हाला चांगलाच आशीर्वाद देतात. नातेसंबंध बिघडत आहेत, नातेसंबंध खराब झालेले आहेत किंवा नवरा बायकोंचं पटतच नाही, अशा वेळी विचारसुद्धा जुळत नाही, अशा वेळी तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करा आणि त्यांना विनंती करा की आमचंसुद्धा नातं तुमच्यासारखं चांगलं आणि सुंदर राहू दे, अशी प्रार्थना तुम्ही नक्की त्यांना करा. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी हा कमळाचा दिवा आपल्याकडनं घेतलेला आहे, बघू शकता. खूप सुंदर असा हा कमळाचा दिवा आहे. हे बघा, खूप सुंदर असा कमळाचा दिवा आहे. हा फोल्डिंगचा आहे, बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर हा खूप सुंदर असा कमळाचा दिवा आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट प्रत्येक गोष्टीचा घ्यायचा आहे. कुणीही कमेंटमध्ये प्राईस विचारू नका, बऱ्याचदा प्राईस सांगून होतं, पण खूप काही ताई आहेत की त्यांना पुन्हा पुन्हा कमेंट पण करता आणि व्हॉट्सअपला मेसेजही करतात. पण एखादी वस्तू आवडती तर तुम्हाला मेसेज करायला काय हरकत नाही, तुम्ही मेसेज व्हॉट्सअपला करून ह्याची किंमत आणि डिटेल्स विचारा. तर हा कमळाचा दिवा आहे, ज्या ताईंना घ्यायचा आहे त्यांनी ऑर्डर केला तरी चालेल, स्टॉकमध्ये आहे. तसंच बघा, ही छोटी समई आहे, ही छोटी जी समई आहे त्याची जोडी तुम्हाला मिळेल. हे बघा, ही छोटी समई आहे, त्याची जोडी तुम्हाला मिळेल. खूप सुंदर अशी ही समई आहे. त्याच्यामध्ये बघा साईज तुम्ही बघू शकता, कम्पेअर करू शकता, ह्याच्यापेक्षा थोडासा छोटा आहे. तर ही समईची जोडी किंवा सिंगल समईसुद्धा तुम्हाला ही मिळेल. खूप सुंदर आहे. तुम्ही जर माता लक्ष्मीची सेवा करताय, एखादं पारायण करताय, गुरुचरित्र करताय, तेव्हा तुम्ही दोन दिवे दोन्ही साईडला हळदी कुंकू लावून अलंकरित करून अक्षता त्याच्याखाली ठेवून एखादं फूल ठेवून तुम्ही प्रज्वलित करू शकता. खूप सुंदर असा हा दिवा आहे. त्याच्यामध्ये बघा, ही सगळ्यात मोठी समय आहे. ज्या ताईंना कोणाला तरी गिफ्ट द्यायची आहे किंवा ज्या ताईंना कोणाला तरी तुम्हाला काहीतरी कार्यक्रम असेल त्यावेळेस तुम्ही ही मोराची समय जोडी गिफ्ट देऊ शकता. ह्याच्यामध्ये जोडी आहे, तुम्ही जोडी ह्याची घ्या. खूप सुंदर अशी समय आहे मोराची, बघू शकता. आणि ही जी समय आहे ही प्युअर ब्रासची आहे. तर एका ताईंनी बघा त्यांच्या बहिणीच्या घरची पूजा होती म्हणून त्यांनी ऑर्डर केल्या होत्या अशा समय त्यांना गिफ्ट भेट देण्यासाठी. तर हा गिफ्ट किंवा एखाद्याला भेट देण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे आणि समयही त्यांच्या घरामध्ये ते कायमस्वरूपी लावतील अशी सुंदर समय आहे. ज्या ताईंना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच तुम्हाला जसं मी दाखवलं, गोमती चक्र मिळतात आपल्याकडे. आता माता लक्ष्मीच्या माळा तुम्हाला दाखवते. माता लक्ष्मीला बघा फोटोला घालण्यासाठी माळ ही येल्लो कलरची आहे आणि ही ग्रीन कलरची आहे. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोला अशी माळ घालून अलंकृत करू शकता. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, लाल कलर, लाल, पिवळा आणि हिरवा.
येल्लो, ग्रीन आणि रेड कलर, ह्या तीन कलरमध्ये माता लक्ष्मीच्या बांगड्याच्या माळा आहेत बरं का. ह्या बांगड्या नाही आहेत, ह्याला माळ म्हणतात. माता लक्ष्मीच्या फोटोला, फ्रेमला तुम्ही ह्या माळ घालू शकता. खूप सुंदर आणि छान दिसतं. तुम्ही तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता. तर बघा अशा ह्या माळा आहेत, अशा ह्या बनवलेल्या आहेत बरं का. ह्याला वेळ खूप जातो बनवायला, त्यामुळे बघा ह्या माळा बनवायचं काम आमचा कारागीर वर्ग आहे तो करतो, म्हणजे अभिषेक नाही बरं का. हसतो बघा अभिषेक. अभिषेककडे हे काम नसतं. आमच्या आता मी एक नवीन मावशी घेतलेल्या आहेत, त्या ह्या सगळं काम बघतात. तर ह्या माळा बनवायचं काम करतात. तर ह्या खूप सुंदर अशा माळा आहेत बरं का. बघा लाल कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि पिवळा कलर आहे. तर ह्या माळा खूप सुंदर महालक्ष्मीच्या आम्ही बनवतो आणि त्या फोटोला तुम्ही घालू शकता किंवा तुमच्या मूर्तीला सुद्धा तुम्ही ह्या घालू शकता. ऑर्डर करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा माता लक्ष्मीची फ्रेम बऱ्याच ताईंनी घेतली आहे, जसं की माझ्या देवघरामध्ये पण तुम्ही बघताय. त्याच्यामधला बघा मोठी पण आहे आणि हा छोटा साईज आहे. माता लक्ष्मींच्या हातातून धनाचा वर्षाव होतोय, माता लक्ष्मींच्या हातातून धनाचा वर्षाव होतोय, अशी ही माता लक्ष्मीची कोल्हापूरच्या महालक्ष्मींची ही फ्रेम आहे बरं का. कारण बघा ही फ्रेम माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघताय आणि माता लक्ष्मीची ही फ्रेम धनाचा वर्षाव करणारे आहे आणि गजांत लक्ष्मी जे आहेत ते सुद्धा माता लक्ष्मीवरती धनाचा वर्षाव करतायत. तर गजांत लक्ष्मी सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि सुबक आणि छान अशी ही फ्रेम आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये अशी फ्रेम धनाचा वर्षाव करणारे असायलाच पाहिजे आणि त्यातल्या त्यात महालक्ष्मीची असेल तर उत्तमच, आणि जर नसेलच तर तुम्ही आपल्याकडून सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा आपल्याकडे शुद्ध प्युअर भीमसेन तुम्हाला कापूर मिळतो. बघा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर हा पावशरचा आहे, कारण शुद्ध प्युअर भीमसेन कापूर घरामध्ये पॉझिटिव्हिटी, हॅपीनेस किंवा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते ते दूर करायचं काम करतं. तर तुम्ही हा भीमसेन कापूरसुद्धा घेऊ शकता. तर हे अशा पूजाचे आध्यात्मिक सामान आपल्याकडं मिळतं. तसंच बघा हा धनलक्ष्मी कुंचन, बऱ्याच ताईंनी हा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केला. तर बघा ही पूजा सकाळी केली, ते सगळे कुंचन पूजा करून चालले. तर बघा कुरिअर करताना अभिषेक काय करतोय, कुंकू पुसून टाकतो, कारण इतर सामानाला पण लागतं आणि हे हळदीचं कुंकू असल्यामुळं हे जास्त काळ टिकत नाही बरं का, कारण प्युअर हळदीचं आहे, त्यात केमिकल नाही, त्यामुळे केमिकलचं डाग पडलं की तुम्हाला कळेल पूजा झाली.
श्रेषा निकट, अहमदनगर.
श्रीशा निकट अहमदनगर त्या ताईंचा हा कुंचन आहे बरं का. सकाळीच मी विधिवत पूजा केली. तर बघा हे असं ताई असं डिश घेऊ शकता तुम्ही ह्याच्यावरती कमलदल पैशाने काढू शकता किंवा अक्षदा ठेवू शकता आणि त्याच्यावरती जर धनलक्ष्मी कुंचन ठेवून जर सेवा केली तर खरंच खूपच उत्तम. तर बघा ही डिश पण छान आहे, त्याला साजेशी सुंदर आणि सोबर दिसणारी तुम्ही डिशसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. किंवा तुम्हाला जर ही डिश छोटी वाटत असेल तर तुम्ही अशा वेळी बघा हे ताट जे आपल्याकडे आहे ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये असं तुम्ही हा कुंचन ठेवा, त्याच्यामध्ये माता लक्ष्मीची अशी कवड्या म्हणजे 7 किंवा 11 कवड्या, 11 गोमती चक्र, 11 कमळगट्ट्याचे मणी, 11 गुंज, एखादा पोळा, पोवळा म्हणतात त्याला, पवळा, त्याच्यानंतर बघा हळकुंड, धने, असे सगळे माता लक्ष्मीचे प्रिय रत्न ह्याच्यामध्ये तुम्ही छान अलंकरित करा. छान हा कुंचन धनानी म्हणजे जसं की अक्षदा, हळकुंड, श्रीफळ, चांदीचं तुम्ही एखादं कमळाचं फूल, असं हे पूर्ण धनलक्ष्मी कुंचन हा पूर्ण असा भरायचा आहे. आणि बघा घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर हा धनलक्ष्मी कुंचन सुद्धा तुम्ही आपल्याकडून ऑर्डर नक्की करू शकता. तर सगळ्या कुंचनची बघा पूजा विधिवत केलेली आहे. अभिषेक पॅकिंगचं काम करतोय. तर खूप छान अशी पूजा आम्ही केलेली आहे आणि या धनलक्ष्मी सेवेचा खूप ताईंना अनुभव छान आणि प्रचिती येते. जसं की बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजी आणि माता लक्ष्मीची ही सेवा आहे आणि प्रत्येकाने ती करा. ह्या सेवेचा अनुभव मला स्वतः आलेला आहे, अनेक ताईंना आलेला आहे, तसंच तुम्हाला सुद्धा येईल. तर हे आजचं असं कलेक्शन होतं. तर ज्यांना ज्या ज्या गोष्टी ऑर्डर करायच्या आहेत, तर बघा माता लक्ष्मीची पंचरत्न, तर बघा 5 रत्न आहे याच्यामध्ये माता लक्ष्मी. तुम्ही जेव्हा कुंचन घेता किंवा माता लक्ष्मी सेवा करता तर त्यामध्ये न चुकता हे पंचरत्न तुम्हाला टाकायचे आहेत. ही पंचरत्नाची डब्बी सुद्धा तुम्हाला कुंचनसोबत ऑर्डर करायची आहे. तर हे पंचरत्न सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. माता लक्ष्मीचे पंचरत्न आहेत हे सुद्धा तुम्ही घ्या. तसंच बघा बऱ्याच ताईंची बघा अशी कुंचनची सेवा सकाळी झालेली आहे. हे बघा असे कुंचन आम्ही पूजा करून ठेवलेले आहेत सगळ्या ताईंचे. आणि ज्यांचा ऑर्डरचा नाही त्यांची सुद्धा आम्ही विधिवत पूजन केलेलं आहे. कारण का तर अचानक ऑर्डर आली तर सगळ्यांची सामुदायिक आम्ही एकत्रच करतो. ज्यांची नावं घेतली त्यांची पण पूजा झाली आणि ज्यांची नावं नाही घेतली त्यांची सुद्धा पूजा झालेली आहे. प्रत्येक वेळी एका कुंचनची पूजा करणं शक्य करते मी, पण व्हिडिओ काढणं शक्य नसतं. प्रत्येक ताई म्हणतात आमच्या कुंचनची सेवा केला व्हिडिओ पाठवा, प्रत्येकाला व्हिडिओ पाठवणं शक्य नाही, त्यामुळे सामुदायिक सेवा सकाळीच झालेली आहे. तर असे हे धनलक्ष्मी कुंचन आहेत, ह्याची सेवा तर मी सांगितलेली आहे, प्रत्येक ताईंनी करा आणि तुमचा अनुभव सुद्धा शेअर करा. तर हे असे धनलक्ष्मी कुंचन आहे. तसंच बघा गोमती चक्र, कवड्या, पिवळ्या कवड्या, पांढऱ्या सॉरी ब्राऊन कलरच्या कवड्या. तर हे बघा ह्या पिवळ्या कलरच्या कवड्या आहेत माता लक्ष्मीला प्रिय. त्यामुळे माता लक्ष्मीची रत्न म्हणजे तुम्ही कुंचनमध्ये 2 कवड्या टाका, 2 गोमती चक्र टाका, पण त्यासोबत तसंच बघा कवड्या, गोमती चक्र, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. तसंच बघा तुम्ही ब्राऊन कलरच्या कवड्या म्हणजे तपकिरी कवड्या ज्या असतात ना त्यासुद्धा आपल्याकडे मिळतात. तर तुम्ही कुंचनमध्ये 2-2 टाका आणि माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं 7 किंवा 11 सेवेमध्ये ठेवा. तर अशा ह्या पिवळ्या कलरच्या कवड्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच तुम्ही बऱ्याच माझ्या सेवेमध्ये धूप बघता आणि धुपामध्ये मी हा मंत्रा धूपकप वापरते. तर तुम्ही हा 75 रुपयाला 12 पीस मिळतात, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता.
तसंच बघा आपल्याकडे तुळजाभवानी मातेची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही तुळजाभवानी मातेची मूर्ती बघितलीच आहे की स्वामींची जी मायादेव घरामध्ये 11 इंच मूर्ती आहे त्या मटेरियलमध्ये म्हणजे रेझिनमध्ये ही मूर्ती आहे. तर तुम्ही ही रेझिनमध्ये सुद्धा आपल्याकडं मूर्ती घेऊ शकता. खूप सुंदर अशी तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. तसंच बघा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर ही 5 इंचाची मूर्ती स्वामी समर्थ माऊलींची आहे. ह्याच्यामध्ये 7 इंच आहे, 11 इंच सुद्धा आहे, जशी की माझ्या देवघरामध्ये तुम्ही रोज बघता व्हिडिओमध्ये. तर अशी स्वामींची खूप सुंदर आणि गोंडूशी मूर्ती आहे. बघा त्याला असे पाठीमागे छान असे लोड आहेत. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा मोराची धूपदाणी आहे, ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आपल्याकडे. खूप सुंदर अशी मोराची धूपदाणी आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा अशी ही मोराची धूपदाणी आहे, ह्याला मोर धूपदाणी म्हणतात. खूप मोठी आहे बरं का आणि छान आहे आणि जड आहे, प्युअर ब्रासमध्ये. तुम्ही ह्याच्यामध्ये बघा माता अन्नपूर्णेची किंवा लक्ष्मीची सुद्धा स्वच्छ करून पूजा, ह्याच्यामध्ये तांदूळ भरून सुद्धा माता अन्नपूर्णाची सुद्धा ह्याच्यामध्ये पूजा करू शकता किंवा माता लक्ष्मीची, कारण खूप सुंदर म्हणजे ह्याचा दोन प्रकारे यूज होते. एक तर धूपदाणी लावू शकता, दुसरं तर त्याच्यामध्ये तुम्ही सेवा करू शकता. तर बघा ही अशी मोराची धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंनी सेवेचं भरपूर सामान घेतात, त्यावेळेस बघा गोमती चक्र आपल्याकडे हे बघा असे नॅचरल गोमती चक्र असतात बरं का. जे आपल्याकडले गोमती चक्र आहेत ते नॅचरल असतात हे गोमती चक्र, कारण आपल्याकडल्या प्रत्येक गोष्टी या नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीच्या देतो. कारण एक सेवा आहे ही आणि त्या सेवेची फलश्रुती किंवा त्या सेवेचं फळ तुम्हाला सुद्धा मिळायला हवं किंवा तुमचं सुद्धा त्यातून कल्याण व्हावं हीच एक इच्छा असते. त्यामुळे तुम्ही घर बसल्या अगदी इझिली ह्या गोष्टी तुम्ही मागवू शकता आणि ह्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या मिळत आहेत. तुम्ही सेवा फक्त करायचा मनामध्ये विचार आणा, तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचत आहेत. तसंच बघा माता लक्ष्मीची प्रिय असणारे अत्तर जसं की गुलाब, मोगरा, भगवान विष्णूंचं केवडा, त्याच्यानंतर स्वामींचं हिना, हे सगळे अत्तरसुद्धा आपल्याकडं मिळतात. तर हे आजचं असं कलेक्शन होतं. ज्या ताईंना जे ऑर्डर करायचं आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. तसंच बघा बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही जो व्हिडिओमध्ये लावता स्वामींना गंध तो कोणता आहे, तर हा तो केशरगंध आहे जो स्वामींना मी लावते, त्याला अष्टगंध म्हणतात, केशर अष्टगंध तो लावते आणि श्वेतगंध पण मी लावते स्वामींना, तर तुम्ही हा सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा स्वामींचा हा श्वेतगंध आहे, हा सुद्धा खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडून घेऊ शकता. ह्याचा सुगंध ज्या ताईंनी घेतलाय त्यांना माहितीच आहे. बघा असा ओरिजिनल स्वामींचा श्वेतगंध आहे, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघा जी मी माळ दाखवली माता लक्ष्मीची, ती बघा अशी माळ येते. आता ही मल्टी कलरमध्ये आहे. काय काय ताई काय करतात सगळ्या कलरमध्ये एकच माळ घेतात, काय काय ताई फक्त हिरवी घेतात आणि पिवळे घेतात. तर ही अशा कलरमध्ये माता लक्ष्मीची माळ आहे, म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोला फ्रेमला घालू शकता. अशी ही म्हणजे माता लक्ष्मीची माळ आहे काचेमध्ये, तर तुम्हाला जी हवी ती तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये पिवळा कलर एक आहे.
बघ असं अशी माता लक्ष्मीची सेवा आहे. तसंच तुम्हाला हा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल अन्नपूर्णा पात्र किंवा अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता किंवा तुम्ही पैसे, जसं मी सेवा सांगितलं, रोजचे जे पैसे आहेत ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, रोजचे 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये असे. तर ही अशी माता लक्ष्मी सेवेच्या सगळ्या तुम्हाला मी पूजा सामग्री आज दाखवलेली आहे. जी हवी ती ऑर्डर करा. तसंच चांदीच्या वस्तूसुद्धा तुम्ही बघता धनलक्ष्मी कुंचनच्या, आणि सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची ऑलरेडी सेवा झालेली आहे, त्यामुळे बिनधास्त बुकिंग करा. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि आपले काही दिवसामध्ये यूट्यूबची 50,000 सबस्क्रायबरची फॅमिली ऑल कंप्लीट होते, पूर्ण होते. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सपोर्टमुळं, स्वामींच्या आशीर्वादामुळं हे सगळं शक्य झालंय. कारण जे झालंय ते आपण सर्वांनी, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट असतात, प्रत्येक गोष्टीसाठी सातत्य असतं आणि प्रत्येक गोष्टीच्या कष्टाचं फळ हा नक्की भगवंत देतो. पण आपलं कर्म पण चांगलं असावं लागतं बरं का. प्रत्येक वेळी तुम्हाला मी सांगते, तुमच्या सेवेसोबत, तुमच्या काही गोष्टीसोबत आपलं कर्मसुद्धा चांगलं असावं लागतं. जो सत्याच्या मार्गाने चालतो आणि ज्याचं कर्म चांगलं आहे त्याच्या पाठीशी भगवंत नेहमी असतो. पण आमच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु आहेत, आमचे माऊली पाठीशी आहेत. कोणतंही कार्य, कोणताही व्यवसाय करायचं म्हटलं तर आपल्या आयुष्यामध्ये गुरुच असणं महत्त्वाचं आहे. गुरु आपल्यासोबत असतील किंवा गुरुचं पाठबळ असेल तर ह्या जगामध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही की ती आपल्याला अशक्य किंवा आपण करू शकत नाही. कारण गुरुचा पाठिंबा किंवा गुरुचं पाठबळ हे कितीतरी पटीने मोठं असतं. त्यामुळे जर आपल्या पाठीशी स्वामी समर्थ माऊलींसारखे गुरु असतील तर ह्या जगामध्ये कोणतीच गोष्ट आपल्याला अशक्य नाही, सगळ्या गोष्टी या शक्य आहेत. आणि स्वामीची साथ किंवा स्वामींचं गुरुपद किंवा स्वामींसारखे गुरु लाभणं ह्याला सुद्धा पूर्वजन्माची पुण्याई लागते. स्वामी त्याच भक्ताकडून सेवा करून घेतात ज्या भक्ताच्या आयुष्यात त्यांना जायचंय, किंवा स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते कोणत्याही गोष्टी करण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीची सेवा स्वामींनी स्वतःकडून करून घेण्यासाठी. तर बघा, बऱ्याच ताईंची कमेंट असतं की ताई स्वामींची मूर्ती खूप दिवसापासून घ्यायची इच्छा आहे पण योग येत नाहीये. तर त्यांना मला हे सांगायचंय की स्वामींची इच्छा असेल तर स्वामी नक्की तुमच्याकडनं सेवा करून घेतील आणि स्वामींची इच्छा असेल तर नक्की स्वामी तुमच्या घरी विराजमान होतील. आणि स्वामींना काय लागतो? स्वामींचं मनापासून असणारं नामस्मरण, माता लक्ष्मीचं अखंड नामस्मरण, म्हणजे देवाला आणि गुरुला ह्याच गोष्टी जास्त प्रिय आहेत बरं का. त्यामुळे बघा, गुरुची साथ आणि आयुष्यामध्ये गुरु असणं फार महत्त्वाचं असते. गुरु असल्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काहीच घडत नाही. गुरुविना आपण भिकारीच असतो. त्यामुळे गुरु असेल तर आपण खूप मोठे करोडपती आहोत, कारण आपल्यासोबत गुरु आहेत आपले. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या सगळ्या पूजा सामग्री ऑर्डर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, पुन्हा पुन्हा का सांगते, बऱ्याच ताई मेसेज करत ताई नंबर पाठवा, पण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मी दिलेला असतो, तो चेक करा आणि त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा.
एक मिनिट जरा.
आणि हो, कॉल कोणीही करू नका, कारण माझा मोबाईल ऑर्डर घेण्यासाठी असतो, तिथं अभिषेक बसलेला असतो, अभिषेक सगळ्यांची ऑर्डर घेत असतो, त्यामुळे कॉल कोणाचाही रिसीव्ह करणं शक्य होत नाही. त्याच्याबद्दल खरंच तुमची मी मनापासून माफी मागते.
कारण बघा, 50,000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट होते. दिवसातून कमीत कमी, जास्त नाही पण 800-900 कॉल होतात. प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तुम्हाला घरपोच मिळतील. तसंच मी जी सेवा करते ती सेवा मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्ही सुद्धा स्वतः त्या सेवा सगळ्या करा आणि स्वतः तुम्ही अनुभव घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.